नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मोड आलेल्या मुगाचे पराठे कसे करतात ते पाहणार आहोत. मोड आलेल्या मुगामध्ये अनेक फायदे आहेत. मोड आलेले मूग खाल्ल्याने ब्लड शुगर नियंत्रित राहते, तसेच पोटदुखीचा त्रास कमी होतो, ॲसिडिटीचा त्रास कमी होतो, तसेच यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहेत, तसेच केसासाठी त्वचेसाठी अतिशय उपयुक्त आहे. डोळ्यांचे आरोग्य रोगप्रतिकारक शक्ती वाढते, असे अनेक फायदे आहेत. मोड आलेले मुगाचे अनेक फायदे आहेत. असे या मोड आलेल्या मुगाचे आपण वेगवेगळे पदार्थ करतो, सॅलड करतो, आप्पे, डोसा, वेगवेगळे पदार्थ करतो. तसेच आज आपण मोड आलेले मूग न खाणारेसुद्धा आवडीने खातील असे पराठे बनवणार आहोत. ते पराठे कसे बनवतात आज आपण पाहणार आहोत. मोड आलेल्या मुगाचा पराठा करण्यासाठी मी या बाउलमध्ये एक बाउल मोड आलेले मूग घेतलेले आहेत. हे मी सकाळी भिजत घातले, पूर्ण दिवस भिजत घातलेले. रात्री कॉटनच्या कपड्यात बांधून दुसऱ्या दिवशी असे मोड आलेले आहेत. मस्त असे मोड आलेले आहेत. मोड आलेले मूग घेतलेले आहेत. 4 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या, आलं, कसुरी मेथी, अर्धी वाटी तीळ घेतलेला आहे, धने पावडर, हिंग, मीठ, हळद. आता हे मोड आलेले मूग आणि मिरची, आलं, लसूण सर्व मी मिक्सरला थोडंसं बारीक करून घेते. मोड आलेल्या मुगाचा पराठा करण्यासाठी मोड आलेले मूग मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. जास्त बारीक करायचा नाही, थोडंसं मिक्सर चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. आलं, लसूण, मिरची हे आणि ह्यामध्ये थोडेसे जिरे घालून हे पेस्ट करून घेतलेलं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ आहे, 1 वाटी बेसन आहे. आता ह्यामध्ये आपण कसुरी मेथी, धने पावडर, हळद, हिंग, मीठ, तीळ घेतलेला आहे. हे सर्व मिक्स करून घेते. आधी हे दोन्ही पीठं आणि मुगाची पेस्ट, आलं, लसूण, मिरची पेस्ट सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे तूप घालते मी यामध्ये. बेसन घातल्यामुळे पराठे एकदम खुसखुशीत होतात. आता थोडंसं पाणी घेऊन मी हे पीठ मळून घेते. आलेल्या मुगाचा पराठा करण्यासाठी आपण पीठ मळून ठेवलेलं आहे. आता मी हे अर्धा तास झाकून ठेवते, त्यानंतर आपण पराठे करून घेऊयात. मोड आलेल्या मुगाचा पराठा करण्यासाठी पीठ मळून ठेवलं होतं. चांगलं पीठ मुरलेलं आहे. अर्धा तास आपण झाकून ठेवलेलं पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता आपण ह्याचे पराठे करून घेऊयात. पराठा करण्यासाठी या पिठातील छोटासा गोळा मी घेते. एवढा गोळा घेऊन ह्याला पीठ लावून मी पराठा लाटून घेते.
अतिशय पौष्टिक आहे हा मोड आलेल्या मुगाचा पराठा. साधारण या जाडीचा पराठा मी लाटून घेतलेला आहे. आता हे भाजून घेते मी. त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. पराठा भाजण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. गरम झालेला आहे. आता हा पराठा घालते त्यामध्ये आणि दोन्ही बाजूंनी तेल लावून पराठा भाजून घेते. एका बाजूनी चांगला भाजला की आपण उलटून घेऊयात. पराठा एका बाजूने चांगला भाजलेला आहे. आता उलटून घेते. दुसऱ्या बाजूने तेल लावून घेऊया. पराठा दुसऱ्या बाजूने चांगला भाजलेला आहे. आता उलटून घेते. मस्त गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. दोन्ही बाजूनी चांगला भाजलेला आहे पराठा. मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच बाकीचे पिठाचे पराठे करून घेते. मोडाचा पराठा तयार झालेला आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. मस्त मऊसूत असे पराठे तयार झालेले आहेत. हे पराठे आपण दहीबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा लोणचं, टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. असेच नवनवीन छान छान आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.